Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि निबंधाचा आजचा विषय आहे जमशेदजी टाटा. एक प्रसिद्ध असे उद्योगपती जमशेदजी टाटा यांच्या जीवनावर आधारित आपल्याला आज निबंध लेखन करायचं आहे. यासारखे इतर विषयांवरही आधारित निबंध आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली मराठी निबंधाची प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. मराठी निबंध जमशेदजी टाटा. योग्य निर्णय घेण्यावर माझा विश्वास नाही. मी निर्णय घेतो आणि मग त्यांना योग्य करण्याचे काम करतो, असे प्रेरणात्मक विचार देणारे भारताचे यशस्वी उद्योजक, भारतातील प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित, तसेच टाटा समूहाचे अध्यक्ष, ज्यांनी आजपर्यंत लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम केलं, सोबतच जगामध्ये आपली एक वेगळी पत निर्माण केली. मी अशा व्यक्तींविषयी बोलतो आहे ज्या व्यक्तीला फोर्ड कंपनीच्या मालकाने संकट काळात त्यांच्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचवली होती आणि आपल्या त्या आत्मसन्मानाला परत मिळवण्यासाठी त्यांनी अफाट मेहनत घेऊन आपला आत्मसन्मान परत मिळवला. असं व्यक्तित्व आपण समजूनच गेले असाल की मी कोणाविषयी बोलत आहे. तर हो, त्या व्यक्तित्वाचंच नाव आहे रतन नवल टाटा. तर अंबानीला आपले व्यवसाय अधिकार आहेत. त्यांचा व्यवसाय ते आपल्या मुलाच्या किंवा मुलींच्या हातात सोपवू शकतात आणि म्हणूनच रतन टाटा सर्वात श्रीमंत नाही अशा या खऱ्या भारतीयाला सलाम. अशा पद्धतीने जमशेदजी टाटा यांच्याविषयी आपण निबंध लेखन पूर्ण केलेले. आपल्याला हा निबंध नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन निबंध पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.